नमस्कार, शिवांश ज्वेलरीमध्ये आपले स्वागत आहे. अगदी सोन्यासारखा दिसणारा, हुबेहूब सोन्यासारख्या क्वालिटीमध्ये सुंदर असा कॉम्बो सेट. त्यामध्ये तुम्हाला एक मिनी मंगळसूत्र अठरा इंच आणि लाँग मंगळसूत्र मंगळसूत्र चौतीस इंचमध्ये मिळणार आहे. सेटची किंमत फक्त तेराशे पन्नास आहे. खूप सुंदर अशा क्वालिटीमध्ये तुम्हाला मंगळसूत्र आणि शॉर्ट मंगळसूत्र होलसेल किमतीत मिळणार आहे. ऑर्डरसाठी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही बुकिंग करू शकता.